हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. गोड लोणचं आहे आणि खूप मस्त अशी रेसिपी आहे. वर्षभर टिकणारं हे लोणचं आहे. मोठ्यांना, लहान मुलांना सगळ्यांना आवडेल असं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याआधी जे व्ह्युअर्स नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा. आणि चला रेसिपीला सुरुवात करूया आता. तर मी ही लिंब घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही मी 13 लिंब घेतलेली आहेत, मोठी मोठी आणि पिवळी लिंब अशी बघून घ्यायची आणि पातळ सालीची लिंब आपल्याला हवी आहेत, जाड सालीची घ्यायची नाही. म्हणजे पातळ सालीची लिंब असतात ना, ती त्यामध्ये रस जास्त असतो आणि कडवटपणा कमी असतो, म्हणून अशी मोठी आणि पातळ सालीची लिंब आपल्याला अजिबात डाग नसणारी लिंब आपल्याला वापरायची आहेत. कुठेही डाग त्याला नाही पाहिजे, म्हणजे आपण साली सकट वापरणार आहोत ना त्यामुळे. तर ही लिंब आपण आता गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट असं त्यामध्ये भिजत ठेवणार आहे अर्धा तास. आणि ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळं काय होईल, थोडीशी आपली साल आहे ना ती मऊ व्हायला मदत होईल आणि त्याचा कडवटपणा कमी होईल. म्हणून ही अर्धा तास आपण पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवायची आहेत आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर अर्ध्या तासानंतर बघूया. तर ही बघा अर्धा तास झाला आहे आपला. हे बघा अर्धा तास झाला आहे आणि आता आपण काढून घेऊया आणि पुसून घ्यायचे आहे त्याला स्वच्छ कापडाने अशा कॉटनच्या पुसून घ्यायचं आणि नंतर आपण कट करणार आहोत. खूप छान होतं लोणचं, वर्षभर टिकतं, अगदी अजिबात खराब होत नाही आणि सगळ्यांनाच आवडतं असं गोड लिंबाचं लोणचं आपण आज बनवतोय. तर आता ही आपण पुसून घेतलेली आहेत लिंब, मस्त कोरडी झालेली आहेत आणि आता आपण कट करूया. हे बघा असं कट करून घ्यायचं आणि ज्या सुरीला जेव्हा धार नसते ना तर लिंब कट करायला घ्या, म्हणजे त्याची धारसुद्धा व्यवस्थित तयार होईल त्या सुरीला.
असे 4 भाग करून घ्यायचे आणि त्यामधल्या बिया सगळ्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला. पण जर बिया आपण वापरल्या तर लोणचं कडवट होऊ शकतं, म्हणून काळजीपूर्वक सगळ्या बिया आपल्याला यामधून काढून घ्यायच्या आहेत. अजिबात कुठेही एकसुद्धा बी राहिली नाही पाहिजे. ह्या बघा, अशा बिया काढून टाकायच्या आहेत. सालीसकट आपण यासाठी उपयोग करणार आहोत, कारण आपण सहजासहजी आपण खात नाहीत साल, त्यामुळे साल वापरली तर सालीमध्ये भरपूर विटॅमिन्स, कॅल्शियम यांसारखे जीवनसत्व आढळतात. तर लिंबाच्या सालीमध्ये पॅक्टिन नावाचं जीवनसत्व असतं, त्याने वजन कमी होतं. तर पोषक तत्वांचं भरपूर प्रमाण जास्त असतं आणि लिंबाच्या रसापेक्षा सालीमध्ये 5 ते 10 पट जास्त जीवनसत्व असतात आणि त्वचेचे रोगसुद्धा होत नाहीत, म्हणून आपण साल वापरणार आहोत यामध्ये. तर ही बघा, सगळी लिंब आपली कट करून झालेली आहेत आणि बिया सगळ्या साईडला काढून ठेवल्या आहेत. आता आपण हे मिक्सरला थोडं थोडं करून क्रश करून घेणार आहोत. त्याचा चालू बंद चालू बंद मिक्सर करायचा आणि मग आपण ते बारीक करून घेणार आहोत. मिक्सरचे जी पातं आहेत ना, तीसुद्धा त्यांनासुद्धा धार येईल ह्या लिंबाचं जेव्हा आपण क्रश करतो त्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. खूप बारीकसुद्धा नाही आणि खूप जाडसुद्धा नाही साली ठेवायच्या. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायच्या किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अखंड साली ठेवा किंवा अजून बारीक करा, आपल्या चॉईस आहे शेवटी, ती कसंही करू शकता. फक्त साल आपल्या पोटात गेली पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने सगळे आपण लिंबांचा क्रश करून घेऊया. लहान मुलांना तर अवश्य हे लोणचं द्या. कधी टिफिनसाठी भाजी नसेल तर तुम्ही टिफिनमध्ये हे लोणचंसुद्धा देऊ शकता कधी कधी. आणि आपल्यालासुद्धा भाजी जेव्हा नसेल तेव्हा आपण हे लोणचं तोंडी लावण्यासाठी अगदी आवडीने खाऊ शकतो सगळेजण. तर हे बघा, सगळे लिंब आपले क्रश करून झालेले आहेत आणि अर्धा बाउल झालेला आहे. आणि हा रस आपण कट करताना त्याचा निघाला होता लिंबांचा, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. आणि हा अर्धा बाउल आपला याचा झालेला आहे. म्हणजे कुठल्याही भांड्याने तुम्ही मोजू शकता किती गर निघालेला आहे त्याचा तो, आणि त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे.
तर हे अर्धा बाऊल आपला झालेला आहे. तर त्या साखर घेतली मी, पाऊण बाऊल आहे हा. जर तुम्हाला समान वापरायचा असेल, जेवढा गर तेवढीच साखर तुम्ही वापरू शकता, पण मी थोडासा प्रमाण जास्त घेतलेलं आहे. तर मी एक वाटी जास्त घेतलेली आहे. कोणी कोणी दुप्पटसुद्धा प्रमाण वापरतं, तर तुमच्या आवडीवर आहे शेवटी ते. तर हे बघा, कढईमध्ये हा गर टाकून घ्यायचा, लिंबांचा जो क्रश केलेला होता आपण लिंब ती, आणि एक मिनिटभर तसंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा अंश याचा निघून जाईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. एक मिनिटभर असं परतून घेतलं की मग नंतर साखर घालून आपल्याला हा पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एक तारी पाक होईपर्यंत किंवा पाणी आटेपर्यंत असं प्रमाण झालं की मग आपल्याला लिंबाचं लोणचं तयार होईल. हे बघा, एकसारखं उलटण्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. लागला जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि गॅस आपल्याला अजिबात फुल करायचा नाही आहे, कमी गॅसवरच हे सगळं करायचं आहे. आणि हे बघा, टेस्टी असं लोणचं होतं. आपण यामध्ये लाल तिखट नाही वापरणार. मुलांना, लहान मुलांना आवडेल अशा प्रकारचं आपण हे लोणचं बनवणार आहोत. तर आता एक मिनिटभर झालं आहे, तुम्ही बघू शकता याला थोडासा रस आटल्यासारखा दिसत असेल तुम्हाला. हे बघा, पाण्याचे बुडबुडे कमी झालेत. आणि नंतर आता आपण साखर घालून घेऊया. कुठल्याही भांड्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. जेवढा लिंबांचा आपला क्रश केलेला होता ना, कुठल्याही भांड्याने मोजून तेवढीच साखर जर तुम्ही वापरली तरी चालेल आणि थोडीशी जास्त वापरली तरी चालेल. हे बघा, एक वाटीभर मी जास्त वापरली. आणि याचा आता सुरुवातीला पाणी होईल साखरेचं.
एकसारखं चमच्याने हलवत राहायचं आहे. हे बघा, पाणी व्हायला सुरुवात झाली साखरेचं आणि हे बघा, तुम्हाला दिसत असेल पूर्ण पातळ झालं आहे आपलं क्रशमध्ये साखरेचं प्रमाण अगदी पाण्यासारखं झालं आहे. साधारण 10 ते 12 मिनिट लागतात सगळी प्रोसेस पूर्ण व्हायला. हे बघा, चांगली उकळी आली. हे बघा, आता पूर्ण आपला जे साखरेचं पाणी आहे ना ते पूर्ण आटलं आहे आणि पाक तयार झालेला आहे. तर आपण आता वेलची पूड घालूया अर्धा चमचा, त्यामध्ये मस्त स्वाद येतो वेलचीने. आणि मीठ घालायचं अर्धा चमचा, त्याने सुद्धा चांगली टेस्ट येईल मिठाने. आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि पाक आपला रेडी आहे. आता तुम्ही बघू शकताय, एका चमच्यामध्ये घ्यायचं आणि असं हे बघा, तुम्ही बघू शकताय हाताने असं हातावर घ्यायचं आणि पाक झाला आहे की नाही तो चेक करायचा. एक तार आली की समजायचा पाक आपला रेडी आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं लोणचं तयार आहे. कशी वाटली लोणच्याची रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि thank you recipe पूर्ण बघितल्याबद्दल.